मी पूजा आतापर्यंत मी एक आनंदी मुलगी होते माझे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले आणि मला अभिषेकचे प्रपोजल आले मुलगा चांगला शिकलेला होता डिसेंट होता त्याचा घरचा बिझनेस होता घरात पैशाची काहीही कमतरता नव्हती नकार देण्याचा प्रश्नच नव्हता लवकरच माझी अभिषेकशी मोठ्या थाटामाटात लग्न झाले लग्न छान मोठ्या घरात झाल्यामुळे मी आणि माझे आई बाबा फार खुश होतो मी स्वतःला खूप भाग्यवान समजत होते लग्न होऊन मी सासरी आली अभिषेक त्याच्या सावत्र आईसोबत राहत होता थोड्या महिन्यांपासून त्याच्या सावत्र लहान बहिणीचे तिच्या सासरी पटत नसल्यामुळे ती देखील येऊन राहिली होती आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती मी माझ्या रूम मध्ये जाणार इतक्या सासूने आणि माझ्या नंदेने मला त्यांच्या रूममध्ये बोलावले त्यांच्या रूममध्ये जाताच मला जाणवले की दोघींचे चेहरे उदास आणि घाबरलेले होते जणू काही त्या दोघींना मला काहीतरी सांगायचे होते मी त्यांना विचारले काय झाले तुम्ही दोघीही इतक्या घाबरलेल्या का दिसताय त्यावर माझी सासू म्हणाली बेटा आम्हाला तुला काहीतरी सांगायचे आहे पण तुला हे सगळे मोठ्या हिमतीने ऐकावे लागेल आता आम्ही तुला जे काही सांगणार आहोत ती गोष्ट फक्त आपल्या ठेव घर आता नातेवाईकांनी भरलेलं आहे इथे बातमी पसर पसरायला जास्त वेळ लागत नाही आणि ही गोष्ट सगळ्यांना समजली तर आमच्या घरची इज्जत जाईल आता तू या घराची सुना आहेस आणि तुला या घराचा मान राखायचा आहे साव सावत्र असले तरी अभिषेकची मला खूप काळजी वाटते सासूबाईचे बोलणे ऐकून मी खरे तर थोडी घाबरली मी त्यांना म्हणाले आई काय प्रकरण आहे ते तुम्ही सांगा सासू म्हणाल्या मुली माझा मुलगा हा पुरुष नाही हे ऐकून मला धक्काच बसला मी म्हणाले आई काय बोलताय तुम्ही आणि मला तुम्ही आता का सांगताय हे असे असले तर तुम्ही तुमच्या मुलाशी माझे लग्न का लावून दिले माझे जीवन का बर्बाद केले यावर माझी सासू म्हणाली बेटा मला माहीत आहे तू असा विचार करत असेल की हे सगळे माहीत असूनही आम्ही तुझे जीवन का बरबाद केले तुला लग्नाच्या या बिडीत कशाला अडकवलं पण विश्वास ठेव ठेवपुरी पण आमचा पण नाईलाज आहे जर ही गोष्ट लोकांना समजली तर आपली किती बदनामी होईल तूच विचार कर म्हणून इच्छा नसूनही ही गोष्ट आम्हाला तुला लग्नाआधी सांगता आली नाही मला माफ कर बेटा हे सारे ऐकून मी सुन्न झाले असे वाटले की माझ्या कानात कोणीतरी शिशाचा रस ओतते आहे सासूबाई पुढे बोलू लागल्या माझा मुलगा रात्री मला माहित नाही की तो तिथे काय करतो पण जेव्हा जेव्हा आम्ही त्याला विचारतो तेव्हा तो म्हणतो की त्याचे पोट खराब आहे पण तो खोटं बोलत असतो माझे नणंद पुढे म्हणाली वहिनी तू दादा सोबत थोडा वेळ घालव आणि मग त्याच्याशी मन मोकळेपणाने या विषयावर बोल काही करता आले तर आपण सगळे नक्कीच करू तू काही एकटी नाहीस आम्ही दोघीही तुझ्यासोबत आहोत लग्नाच्या अगदी पहिल्याच रात्री माझ्या पतीबद्दलच्या गोष्टी ऐकल्यानंतर मला काय करावे ते समजत नव्हते आता मला माझ्या खोलीत जायची देखील भीती वाटू लागली सासूबाईने दिलेले दूध घेऊन मी चुपचाप माझ्या खोलीत आले आणि बेडवर येऊन बसले विचार करत असतानाच माझा नवरा अभिषेक खोलीत आला खोलीचा दरवाजा बंद केला मी त्याला दूध दिले त्याने दूध पिऊन माझ्याशी बोलायला सुरुवात केली अशी जेमतेम पाच मिनिटे गेली आणि अभिषेकने त्याचे पोट बिघडल्याचे मला सांगितले आणि काही सेकंदात तो उठून बाथरूम मध्ये गेला अगदी माझ्या सासूने मला सांगितल्याप्रमाणेच घडली जवळपास अभिषेक बाहेर आला विचार करत करत मी बेडवर पडले मला आता त्याच्याशी बोलावस वाटत नव्हतं तोही शांतपणे त्याच्या बेडच्या बाजूला जाऊन झोपला माझी फसवणूक झाल्याचे मला वाटत होते रात्रभर मला झोप आली नाही सकाळी लवकर उठून मी बाथरूमला गेले बाथरूम मध्ये जाताच मी हादरले बाथरूम मध्ये एक नवीन नायटी आणि मेकअपचं सामान होतं मला समजले नाही की माझ्या नवऱ्याला या सगळ्याचा काय उपयोग अरे देवा अशा व्यक्तीशी माझे लग्न का झाले सकाळी माझ्या सासूने आणि नंदेने मला विचारले की रात्री काय झाले मी सासूला म्हणाले आई अगदी तुम्ही मला जे सांगितले होते तसेच झाले आणि मी रडू लागले मला रडताना पाहून माझी ननन सासूला म्हणाली आई तरी मी तुला सांगत होते की दादाचे लग्न नको करूस उगीच अशा प्रकारे कोणत्याही मुलीचे आयुष्य खराब नको करूस पण तुम्ही सर्वांनी माझे ऐकले नाही आता ती अशीच घुसमुठून इथे राहणार का यावर माझी सासू म्हणाली बेटा तू जो काही निर्णय घेशील त्यात आम्ही तुझ्यासोबत आहोत पण माझ्या मुलाचे हे गुपित तुझ्या तोंडातून बाहेर पडणार नाही असे वचन तुला द्यावे लागेल मी तसे वचन माझ्या सासूला दिले दुसऱ्या दिवशी रात्री अभिषेक खोलीत आला पण मला आता त्याच्याकडे बघावेसे वाटत नव्हते मी शांतपणे बेडवर पडून होते अभिषेक येऊन बेडवर बसला आणि थोडा वेळ बसूनच होता त्याने मला हाक मारली पण मी झोपल्याचे नाटक केले अभिषेक मग उठून बाथरूमला गेला तो काय करायला गेला होता हे मला समजले काही वेळाने बाथरूममधून वस्तू पाडल्याचा आवाज येऊ लागला थोड्या वेळाने तो आवाज बंद झाला आणि तो बाथरूममधून बाहेर आला मात्र यावेळी तो पटकन बाहेर आला येऊन बेडवर झोपला आमच्यात काहीच घडलं नव्हतं काय करावं हा विचार मनात येत होता विचार करत करत रात्री केव्हा तरी मी झोपी गेले सकाळी लवकरच मला जाग आली आणि उठून मी बाथरूमला गेले मात्र यावेळी बाथरूममध्ये गेल्यावर सर्व सामान विखुरलेले होते नवीन नायटी फाटलेली होती आणि मी कपच्या वस्तू विखुरलेल्या होत्या एक कागद सुरगाळून फेकला होता मी उत्सुकतेने तो कागद उचलून पाहिला त्यावर माझ्या सुंदर बायकोसाठी असे लिहिले होते मी एकदम गोंधळून गेले अभिषेकने या साऱ्या वस्तू माझ्यासाठी आणल्या होत्या पण मग माझ्या सासूने आणि नंद्याने मला अभिषेकबद्दल सांगितलेल्या गोष्टी माझ्या एक मनात एक शंका आली की त्याने नायटी आणि मेकअपचे सामान माझ्यासाठी कुठेतरी ठेवले असतील पण नंतर वाटलं की सासू आणि माझे ननद माझ्याशी खोटं का बोलतील त्या दोघी तर माझी खूप काळजी घेत होत्या घरच्या कुठल्याही कामाला हात लावू देत नव्हत्या मला काहीच कळेना मी गोंधळलेल्या अवस्थेत बाहेर आले अभिषेकशी थेट बोलणंच विचारावे असे ठरवले पण नेमकेच तो ऑफिसला लवकर निघून गेला सासू आणि ननन दोघीही शॉपिंगला गेल्या होत्या कुणाशी बोलावं बरं माझ्या घरच्या माझ्या सासरच्या घरात एक जुनी मोलकरीण होती शांता आजी ती अनाथ होती तिचे कुणी नातेवाईक नव्हती हो तिने अभिषेकला अगदी बाळ असल्यापासून वाढवले होते जपले होते वयोमानाने तिच्याकडून काम होत नसे पण अभिषेकने तिला तिच्या गावी परत न पाठवतो तो तिला सांभाळत होता मी तिच्याशी बोलावचे ठरवले मी तिच्या खोलीत गेले ती देवपूजा करत होती मी तिला विचारले शांता आजी अभिषेक स्वभाव कसा आहे ती म्हणाली खूप सरळ आहे ग तू त्याला सगळेच चांगले वाटतात पण तुझ्या सासू पासून आणि नंदेपासून तू सावध राहा शांता अशा सरळ सरळ मी हडबडूनच गेले असे का बोलत आहात तुम्ही आजी मी गोंधळून विचारले शांता आजी म्हणाली अग तुझी सासू आणि ननंद या दोघी फार लाज्जी आहेत अभिषेकच्या प्रॉपर्टीवर दोघींचा डोळा आहे तुझ्याशी लग्न व्हावे असे या दोघींच्याही मनात नव्हते अभिषेकने तिच्या भावाच्या मुलीशी लग्न करावे अशी तुझ्या सासूची फार इच्छा होती पण ती मुलगी अजिबात चांगली मुलगी नाही म्हणून अभिषेकने तिच्याशी लग्न करायला सरळ सरोल सरळ नकार दिला मनात ठेवायला तिने तुझी देखील तिच्या सासरच्या लोकांशी भांडून इथे येऊन राहिली आहे घरी परत जायचे नाव घेत नाही तुला काही त्या दोघी या घरात सुखाने संसार करू देणार नाही तू अभिषेकला सोडून या घरातून दूर जावे यासाठी त्या दोघीही प्रयत्न करत असतील तू सावध राहा आता मला या दोघींचा डाव लक्षात आला मी उठून सासूच्या खोलीत गेले त्या दोघी अद्याप शॉपिंगवरून परत आल्या नव्हत्या पण सासूच्या बेडशेजारच्या साईड टेबलवर मला जुलाबाची बाटली दिसली आणि झालेला सगळा प्रकार मला लक्षात आला माझ्या सासूनेच दुधातून अभिषेकला जुलाबाचे औषध दिले आणि त्याचे पोट बिघडले म्हणून तो रात्रभर बाथरूममध्ये जात येत होता आणि ती नाईटी आणि मेकअपचे सामान त्याने माझ्यासाठी आणले होते जे त्याच्यावरच्या संशयापायी मी पाहिले पण नाही बिचारा अभिषेक त्याची काय चूक नाही आता भास झाली माझ्या या भोया नवऱ्याला मी त्या दोघींच्या षडयंत्राला बळी पडू देणार नाही या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष मी लावूनच राहील मी दिवसभर अभिषेक घरी येण्याची वाट पाहिली रात्री उशिरा तो घरी आला जेवण आटोपल्यावर आम्ही दोघेही रूममध्ये गेलो दोन दिवस मी बिचाऱ्याशी नीट बोललेही नव्हते त्याचा चेहरा उदास होता पण आज पहिल्यांदाच मी त्याच्याशी बोलणार होते तो इथंच मी म्हणाले अभि मला तुझ्याशी बोलायचे आहे तू जरा घाबरला काय झाले पूजा तुला या घरात काही त्रास होतोय का नाही रे तस नाही मी म्हणाले आणि मग झाला सगळा प्रकार मी अभिषेकला एका दमात सांगून टाकला अभिषेक आवाक होऊन माझ्याकडे बघतच राहिला तो मला म्हणाला ती नायटी आणि मेकअपचे सामान मी तुझ्यासाठी आणून बाथरूम मध्ये ठेवले होते मी तुला अशा प्रकारे गिफ्ट द्यावी अशी माझ्या बहिणीची आयडिया होती आपल्यात गैरसमज होऊन वेगळे व्हावे असा डाव त्या दोघींनी रचला होता आईला आणि माझ्या छोट्या बहिणीला माझ्याबद्दल फारशी माया कधीच नव्हती पण त्या दोघी माझा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी या थराला जातील याची मला कल्पना नव्हती आता काय करायची त्याने काळजीने मला विचारले आता जे काही करायचे असेल ते मी करेल तू चिंता करू नकोस यस छोट्या मालकीनबाई अभिषेक खुशीत येत म्हणाला आणि त्याने मला त्याच्या बाहूपाशात खेचून घेतले आणि त्या रात्री खऱ्या अर्थाने आमची मधुचंद्राची पहिली रात्र साजरी झाली दुसऱ्या दिवशी मी सकाळी किचनमध्ये काम करता करता माझी सासू आणि नस पण दाखवता माझी सासू काय काय झाले पूजा आज खुश निर्णय मग तू माहेरी परत जाणार आहेस का माहेरी आणि मी मी का माहेरी जाऊ पण ननंदबाई मात्र जाणार आहेत त्यांच्या सासरी हे ताईचे दुपारच्या ट्रेनचे तिकीट त्यांच्या घरी परत जायचे मी माझ्या सासूला म्हणाले हे ऐकून माझ्या नंदेचा पारा चढला ती रागाने बोलली मी, मी, मी कौन कौन नाही जाणार तू कोण आलीस मला माझ्या घरी सासरी परत मी घरची बाई आणि मी ठरवणार या घरात कोण राहणार आणि कोण नाही मी ही तितक्याच खंबीरपणे तिला उत्तर दिली तू कोणाशी बोलते आहेस याचं भान आहे का तुला अभिषेक तुझी बायको बघ काय बोलते आहे माझी सासू गरजली अभिषेक म्हणाला बरोबर बोलते आहे ती छोटीला तिच्या घरी परत जायलाच हवी आणि आई तुला पण इथे राहायची असेल तर आमच्या संसारात विष कालवायचा प्रयत्न करू नकोस नाहीतर तुला देखील काय पाठवून देईल आता आम्हाला सगळे माहीत पडले आहे हे ऐकून माझी सासू गडबडलीच घाबरून ती बोलली बेटा मला माफ कर संपत्तीच्या महापायी मी हे सगळं केलं परत अशी चूक होणार नाही मला एक संधी देऊन बघ पुन्हा असला प्रकार होणार नाही मी आजच छोटीला तिच्या घरी पाठवून देते हे एकदा छोटी रागा रागाने पाय आपटत तिच्या खोलीत पॅकिंग करण्यासाठी निघून गेली मी अभिषेकला म्हणाले ठीक आहे आता आपण हे प्रकरण इथे संपलू या दोघींना माफ करून आणि पुन्हा नव्याने सुरुवात करू अभिषेकने ही मग प्रकरण जास्त न तहान त्याच्या सावत्र आईला आणि बहिणीला परत एक संधी देण्याची आणि परत नव्याने सुरुवात करायचे ठरवले झाला सगळा प्रकार पाहत शांता आजी कोपऱ्यात बसून खुदकुद खुद खुद हसत होती कहाणी आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका